तर फायनली चॅम्पियन्स ट्रॉफीची टीम घोषित झालेली आहे. भरपूर वेळची, भरपूर दिवसाची जी प्रतीक्षा होती की चॅम्पियन्स ट्रॉफी टीम कधी सिलेक्ट करणार, सर्वांची जवळपास होत होती पाकिस्तान सोडून, परंतु आपली आपली कधी होणार, कारण तेवढं कन्फ्युजन पण भरपूर होतं, फार गोंधळ होता की नेमकं कोणाला घेणार, कोणाला नाही घेणार, कोण कॅप्टन होणार, रोहित कॅप्टन होणार आहे की दुसऱ्याला करणार आहे. कारण ती परिस्थिती, मागची परिस्थिती जर आपण तुम्ही पाहिलं तर घरातच 3-0 हारले आणि त्यानंतर BJT border Gavaskar trophy 3-1नं 4-1नं पण झाली असती ती, जर पाऊस पडला नसता एका मॅचमध्ये तर 4-1नं हारलो असतं. त्यामुळे सर्वांचे प्रश्न उपस्थित झाले होते की काय होणार, रोहित कॅप्टन होणार आहे की नाही. तर संपूर्ण प्रश्नांचे उत्तर मिळालं आहे, रोहितच कॅप्टन राहणार आहे, मुंबईचा राजा रोहितच कॅप्टन राहणार आहे, हे पहिलंच अंडरलाईन करून ठेवा. तो भाग वेगळा की व्हाईस कॅप्टन बदलला आहे, उपकर्णधार बदलला आहे, shubhaman gill हा उपकर्णधार होणार आहे. असं वाटलं होतं की हार्दिक पांड्याला करतील, परंतु सगळं आता बदललं आहे. हार्दिक पांड्याच्या दिशेने कोणतीच बाजू जात नाहीये, तर गिल हा व्हाईस कॅप्टन झालेला आहे. तर संपूर्ण टीम घोषित झालेली आहे. जवळपास म्हणजे चॅम्पियन्स ट्रॉफीच्या आधी इंग्लंडमध्ये 3 मॅचची सिरीज आहे, तर ती टीम बरोबर एक प्रकारे सेमच दिसती. तर चला चॅम्पियन्स ट्रॉफी याची टीम जी घोषित झाली आहे ती एकदा बघूया. तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये घोषित झालेली, घोषणा झालेली टीम, एक एक आपण प्लेअरचं नाव घेऊ ओपनर सहित, असं नाही की पहिलं बॉलर नंतर फिल्डर वगैरे त्या टाईप नाही, व्यवस्थितपणे. तर सुरुवात रोहित शर्मा कॅप्टन, रोहित शर्मा captain, shubhaman gill, shubhaman gill हा व्हाईस कॅप्टन, जयस्वाल, यशस्वी जयस्वालला देखील घेण्यात आलेला आहे. एवढा अनुभव नसला तरी खेळतो मात्र चांगला, तर यशस्वी जयस्वालची वर्णी लागलेली आहे, यशस्वी जयस्वाल देखील आहे. 4 नंबर Virat Kohli, Virat Kohli तर राहणारच 100% शिक्कामोर्तब होता, तर Virat Kohli. त्यानंतर श्रेयस अय्यर, श्रेयस अय्यरला देखील संधी मिळाली आहे. अत्यंत चांगली कामगिरी म्हणा तुम्ही T20 जे मागे होत आहे त्यामध्ये पण चांगला खेळलेला आहे, विजय हजारे ट्रॉफीमध्ये पण मस्त खेळला, तर श्रेयस अय्यर. त्यानंतर राहुल, KL Rahul, थोडं प्लस मायनस चालू होतं, आधी आपण टीमच बघून घेऊया, त्यानंतर चर्चा करूया. KL Rahul, त्यानंतर पंत, रिषभ पंत, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा तो तर राहणारच होता, वॉशिंग्टन सुंदर, वॉशिंग्टन सुंदर सुद्धा, त्यानंतर अक्षर पटेल, अक्षर पटेल T20चा व्हाईस कॅप्टन देखील आहे, सूर्यकुमार यादव कॅप्टन आहे आणि अक्षर पटेल हा T20चा आता नवा उपकर्णधार देखील झाला आहे. पुढे चालूया, कुलदीप यादव फिट झालेला आहे, कुलदीप यादव. त्यानंतर बुमराह, बुमरावर तर प्रश्नचिन्ह आहे की फिट झाला आहे की नाही, परंतु सिलेक्ट झालेला आहे, तर बुमराह. मोहम्मद शमी, मोहम्मद शमी परत आलेला आहे. आणि शेवटी अर्शदीप सिंगचं देखील इथे सिलेक्शन झालेलं आहे. तर या प्रकारची टीम आहे, टोटल 15 खेळाडू सिलेक्ट झालेले आहेत. आता एक एक जे महत्त्वाच्या गोष्टी जर सांगत झाल्या याच्यामध्ये, तर श्रेयस अय्यर देखील परत आला आहे, शमी, मोहम्मद शमी फार फिटनेसवर प्रश्नचिन्ह होते, तो देखील वापस आलेला आहे. त्यानंतर अर्शदीपची वर्णी लागलेली आहे. त्यानंतर बुमराचं जर आपण बघायचं झालं तर बुमराह सध्या प्रश्नचिन्ह स्वतः ते देखील म्हटले आहे घोषणा करताना की थोडंसं आहे प्लस मायनस, परंतु मला असं वाटतंय की तो खेळणार. दुसरी गोष्ट जर आपण पाहिलं, याच्यामध्ये महत्त्वाचे मुद्दे जर आपण बघितले तर सिराज नाही, आणि यामागं कारण आहे सिराज नसल्याचं कारण म्हणलं तर कामगिरी. मागे भरपूर ज्या मॅचेस होता, जी सिरीज होता त्याच्यामध्ये जशी पाहिजे तशी कामगिरी त्याच्याकडून होत नाही आहे. भरपूर मॅचेस खेळतो, टेस्ट खेळतो, वन डे खेळतो, T20 खेळतो, पण त्या प्रकारे त्याची कामगिरी नाही आहे. तर माझ्या मते हे जे डिसिजन झालेलं आहे ते योग्य आहे. आता याच्यामध्ये भरपूर गोष्टी या निघत आहे की 3 स्पेसर तर घेतले होते, जर 4 लागत असेल तर सिराजचं तर डोळे बंद करून होतेच, परंतु आपले जे ajit agarkar आहे किंवा रोहित शर्मा यांनी देखील सांगितलं की हर्षित राणा जर यामध्ये काही मिसमॅच झालं बुमराह, शमी, हर्षदीपमध्ये तर हर्षित राणा बॅकअपसाठी आहे. तर सिराजची कुठेतरी इथे कामगिरीवर नक्कीच प्रभाव पडलेला आहे आणि तो इथे सिलेक्ट नाही झालेला. दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली तर संजू नाही, संजू सॅमसन यामध्ये नाही. याच्यामध्ये कारण सांगत झालं तर 2 विकेटकीपर तर आधीच आहे, KL Rahul आणि पंत हे आधीच आहे. खरं बघायचं झालं तर पंत जवळपास फिक्स होता. राहिली गोष्ट राहुल, KL राहुलला घेणार की संजू सॅमसनला घेणार यावर प्रश्नचिन्ह होता. तर राहुलला घेतलंय, त्यामुळे संजू सॅमसन T20मध्ये तो नक्की आहेच, पण वन डेमध्ये त्याला सिलेक्ट केलेलं नाही आहे. 8 वर्षानं चॅम्पियन्स ट्रॉफी होती, मागे पाकिस्तान जिंकलेलं होतं. यावेळेस ही चॅम्पियन्स ट्रॉफी अत्यंत महत्त्वाची, अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वाची राहणाऱ्या. मागच्या 2-3 सिरीज हरल्या, ज्या पद्धतीने गोष्टी घडल्या आहे मध्ये ड्रेसिंग रूममधून बातम्या लीक होत आहे किंवा बाकीच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्यामुळे ही चॅम्पियन्स ट्रॉफी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे की तुमचं टीममध्ये संतुलन कसं आहे, एकत्रित आहात का. भरपूर नियमसुद्धा बाहेर येत आहे, ऑफिशियली झालेलं नाही आहे की तुम्ही परिवाराला एक आठवडाच नेऊ शकता किंवा तुम्ही बाहेर फोटोशूट नाही करू शकता, हे वेगवेगळ्या गोष्टी घडत आहे. त्यामुळे ही चॅम्पियन्स ट्रॉफी अत्यंत महत्त्वाची. तर चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम सिलेक्ट झालेली आहे, टीमची निवड झालेली आहे फायनली. रोहित शर्माच कॅप्टन राहणार आहे. भरपूर प्रश्नचिन्ह बाहेर उभे करत होते, बाहेर होते सर्व, परंतु रोहित शर्मा कॅप्टन आहे, shubhaman gill हा व्हाईस कॅप्टन आहे. टीम परत एकदा सांगूया आपण, रोहित, shubhaman gill, Jaiswal, Virat Kohli, Shreyas Iyer, Rahul, KL Rahul, Pant, Rishabh Pant, Hardik Pandya, Jadeja, Sundar, Washington Sundar, Axar Patel, Kuldeep Yadav, Bumrah, Jasprit Bumrah, Mohammed Shami आणि अर्शदीप सिंग. तर ही टीम आहे. यामध्ये भरपूर गोष्टी आहेत. आता कोणाकोणाला कोणते प्लेअर आवडतात, कोणाला नाही आवडत तो भाग वेगळा. कोणी म्हणतं संजू सॅमसन पाहिजे होता, कोणी म्हणत होतं की हार्दिक पांड्याला व्हाईस कॅप्टन केलं पाहिजे होतं. आता काही गोष्टी योग्य राहणार, काही गोष्टी अयोग्य राहणार, परंतु आता टीम फायनल जी टीम आहे ती घोषित झालेली आहे. त्यामुळे एकत्रित होऊन ही महत्त्वाची सिटी अर्थातच चॅम्पियन्स ट्रॉफी खेळणं गरजेचं आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही टीम? चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये घोषित झालेली ही टीम तुम्हाला कशी वाटली? कोणता प्लेअर इथे पाहिजे होता, कोणता प्लेअर नाही पाहिजे होता, कोणाला कॅप्टन केलं पाहिजे होतं? कमेंट करून नक्की सांगा. कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.